रोहित शेट्टीच्या सिंघम 2 आणि सिंघम रिटर्न्स या चित्रपटात अजय देवगण एका दर्ग्यावर चादर चढवताना आपल्याला दिसतो. त्यासोबतच त्याची पूर्ण टीमही असते. हा सीन शूट केला आहे मुंबईच्या माहीम बाबाच्या दर्गा परिसरात, म्हणजेच हजरत मखदूम फकीह अली माहिमी यांच्या दर्ग्यात. या दर्ग्याच्या परिसरात अनेक बॉलिवूड चित्रपटांचंही शूटिंग झालेलं आहे. केवळ चित्रपटांमध्येच नव्हे तर खऱ्या आयुष्यातही अनेक बॉलिवूडचे कलाकार श्रद्धेपोटी या दर्ग्यावर वारंवार येत असतात. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे प्रत्यक्षातही या दर्ग्यात उरुसाच्या वेळी पोलिसांना दरवर्षी पहिली चादर चढवण्याचा मान असतो. या दर्ग्याच्या उरुसाची नुकतीच सांगता झाली. त्याच निमित्ताने आपण या दर्ग्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत का आहे पोलिसांना दर्ग्यावर पहिली चादर चढवण्याचा मान. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात awazmarathi. मुंबईतील माहीमचा दर्गा म्हणून प्रसिद्ध असलेल्या मखदूम फकीह अली माहिमी या दर्ग्याचा यंदा 611वा उरूस मोठ्या उत्साहात पार पडला. हा उरूस 10 दिवसांचा असतो. दर्ग्याच्या या 10 दिवसीय उरुसाची गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे. उरुसाच्या काळात माहीमच्या समुद्र किनाऱ्यावर मोठी जत्रा भरते आणि सगळीकडे उत्साह आणि आनंदाचं वातावरण असतं. किनाऱ्यालगत लागणारे जायंट व्हील या उरुसाचं मुख्य आकर्षण असतं. त्यासोबतच या उरुसाचं आणखीन एक मुख्य वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे या दर्ग्यावर उरुसाची पहिली चादर चढवण्याचा मान हा मुंबई पोलिसांचा असतो. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, पोलिसांना हा मान का? तर मंडळी, याच्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. चला पाहूयात. माहीमचा हा उरूस ब्रिटिश काळापासून अधिकृत राजपत्रात नोंदवलेला उत्सव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई पोलिसांना चादर चढवण्याचा पहिला मान आहे. असं म्हणतात, आज ज्या ठिकाणी माहीम police स्टेशन उभे आहे त्याच ठिकाणी पीर मखदूम शाह बाबा यांची बैठक होती. 1923 मध्ये त्या ठिकाणी माहीम police स्टेशन स्थापन झालं. त्यामुळे माहीम police स्टेशन मधून दरवर्षी वाजत गाजत मुंबई police बाबांची चादर घेऊन संपूर्ण माहीमला फेरी मारतात. त्यानंतर पोलिसांच्याच हस्ते ही चादर चढवण्यात येते. तसेच यावेळी मुंबई पोलिसांचे बँड पथकही सहभागी होऊन आपली खास सलामी देतात. काही लोक असेही म्हणतात की बाबा मखदूम शाह हे पोलिसांचे खूप जवळचे होते आणि ते अनेकदा गुन्हेगारांना पकडण्यात पोलिसांची मदत करायचे. त्याबरोबरच असंही ऐकायला मिळतं की बाबांच्या शेवटच्या क्षणी एका पोलिसानं त्यांना पिण्यासाठी पाणी दिलं होतं. अनेकांचं असंही म्हणणं आहे की मुंबईत दंगल झाली तेव्हा तत्कालीन police आयुक्तांनी येथे येऊन धार्मिक सलोख्याची प्रार्थना केली आणि काही तासांतच दंगल संपली होती. मंडळी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दंतकथा ऐकायला मिळत असल्या तरी या ठिकाणी भाविक सलोख्याच्या भावनेनं दर्शन घेण्यासाठी येत असतात. यंदा 10 ते 25 डिसेंबर या काळात हा उरूस उत्साहात साजरा झाला. या 10 दिवसांच्या काळात देशभरातून जवळपास 500 मानाच्या चादर दर्ग्यात येत असतात.
त्यासोबतच लाखो भाविक बाबांचं दर्शन घेण्यासाठी दर्ग्यात हजेरी लावतात. मंडळी, पौराणिक कथाच नाही तर या दर्ग्याला मोठा इतिहासही आहे. 15व्या शतकात गुजरातचा सुलतान महमूद शहाच्या कारकिर्दीत माहीम दर्गा बांधला गेल्याचं सांगितलं जातं. सुलतान महमूद शहाच्या काळात sufi संत मखदूम फकीह अली माहिमी मुंबईत आले होते. त्यांनी त्या ठिकाणी अनेक लक्षवेधी गोष्टी केल्याचं बोललं जातं. त्यापैकी एक म्हणजे माहीम समुद्र किनाऱ्यालगतच्या ओसाड जमिनीवर त्यांनी हिरवीगार बाग फुलवली होती. मखदूम फकीह अली माहिमी यांच्या या विलक्षण कृतीमुळे त्यांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी एक वास्तू बांधण्यात आली. ती वास्तू पुढे जाऊन माहीम दर्गा म्हणून ओळखली जाते. आता हे मखदूम फकीह अली माहिमी कोण आहेत, चला पाहूयात. 1372 ते 1431 असा हजरत फकीह मखदूम अली माहिमी यांचा कार्यकाळ सांगितला जातो. ते मूळचे अरबस्थानचे होते. पुढे इराक आणि कुवेतची सीमा ओलांडून ते कल्याण मार्गे माहीमला आले आणि इथेच स्थायिक झाले. मखदूम फकीह अली माहिमी यांचा बालपणापासूनच अध्यात्माकडे ओढा होता. त्यांनी sufi विचारधारेचं शिक्षणही घेतलं होतं. इतकंच नव्हे तर ते भारतातील आद्य मुफस्सीर म्हणजेच कुराणच्या भाष्यकारांपैकी एक असल्याचं सांगितलं जातं. त्यांनी अरबी भाषेत अनेक धार्मिक पुस्तके लिहिली आहेत. त्यामुळेच त्यांना कुतुबे कोकण म्हणजेच कोकणातील सर्वोच्च sufi संत असं देखील म्हटलं जातं. मुंबईच्या प्रसिद्ध हाजी अली दर्ग्यानंतर भाविक मोठ्या संख्येनं या माहीमच्याच दर्ग्याला भेट देत असतात. माहीमच्या दर्ग्यात दर्शनी भागावर 2020 ला भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना लावण्यात आली. भारतात एखाद्या प्रार्थना स्थळावर भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना लावणारा माहीमचा दर्गा हा देशातील पहिलाच धार्मिक स्थळ ठरला आहे. राष्ट्रीय उत्सवांच्या काळात या ठिकाणी पारंपरिक झेंड्यासोबतच राष्ट्रध्वजही फडकवण्यात येतो. राष्ट्रगीताचे गायन करत राष्ट्रध्वजालाही सलामी दिली जाते. माहीमच्या दर्ग्यात भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना लावण्याची परंपरा एक ऐतिहासिक आणि महत्त्वाची घटना आहे. यामुळे दर्ग्याच्या धार्मिक महती, धार्मिक भावना यासोबतच देशाच्या संविधानिक तत्वांचीही जोपासना या ठिकाणी होत असते आणि भारतीय धर्मनिरपेक्षतेचे आणि एकतेचे प्रतीक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. भारतीय लोकशाहीची हीच खरी ओळख आहे. तसंही मंडळी, दर्गा हा हिंदू आणि मुस्लिम समाजातील दुवा मानला जातो आणि त्यात माहीमचा दर्गा धार्मिक आणि राष्ट्रीय मूल्यांची सोबत करून देशवासियांमध्ये एकात्मतेची भावना वाढवत आहे. त्यामुळे अशा या दर्ग्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला आवडेल का अशा दर्ग्याला भेट द्यायला, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.